टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा येतोय. ते म्हणलो.
हा, अश्विनी बोलते म्हणलं तळेगावहून.
तळेगाव कुठं आलंय?
इकडं निलंग्याकडं.
निलंगा तालुका.
हां.
बोला, काय विषय?
काय सर, हो का, 5-6 वर्ष झालं मी आई वडिलाच्याच घरी हाव.
पूर्ण नाव काय तुमचं?
अश्विनी उमाकांत जाधव.
बर. निलंगा तालुक्यामध्ये गाव कुठलं म्हणलो?
तळेगाव बोरी.
तळेगाव. काय विषय? फॅमिली मॅटर आहे का?
हां.
बोला, काय विषय?
5-6 वर्ष झालं सर, मी आई वडिलाच्याच घरी हाव.
बर. लग्न झालं?
मालक नेना गेल्यात.
बर.
असं काय पण असं भांडणं वगैरे करायला आमच्या संग.
बर.
म्हणजे मला आत्ताच्याच घरी दिले.
मिस्टर काय करतो?
गाडी चालवतात.
ड्रायव्हर.
हां.
बर.
4-5 वर्षाची मुलगी झाल्या सर.
आणि
लेकराकडे देखील बघत नाही तर त्याने.
किती मुलं तुम्हाला?
एकच मुलगी आहे.
5 वर्षाची?
हां, 5 वर्षाची.
हा, किती वर्ष झालं तुमच्या माहेरी राहता तुम्ही?
हां.
किती वर्ष झालं माहेरी राहताय तुम्ही?
5-6 वर्ष झालं सर.
बर, मग काय
डिलेवरी झाल्यापासून मी इकडंच हा आई वडिलाच्या घरी.
घ्यायला आले नाही काही?
हां.
तुमचे मिस्टर घ्यायला आले नाही का म्हणलो?
नाही सर, त्यांनी कसलंच आमच्याकडे ढुकून बघणार गेल्यात, लेकराकडे बघणार, आमच्याकडे बघणार.
का बर?
काय माहित आहे सर, हो का, आई वडिलांनी घरदार बांधून दिले, लग्न केले दारात.
हां हां.
उगं कुणाचं पण ऐकून उगं भांडणं करायला आमच्या संग.
हां हां.
4 दिवस असं लातूरमध्ये राहतात, 4 दिवस पुण्याला राहतात, असं त्याने मन स्थिरच नाही त्यांचं.
गाव कुठलं तुमच्या मिस्टरचं?
म्हणजे इथंच दिले, तळेगावमध्ये दिले मला.
तळेगावमध्ये आहेत का नाही त्यांनी मग?
नाही, सासूबाई आहेत, त्याने नाही तर पुण्याला राहतात.
काय ड्रायव्हर गाडी चालवतात का?
हां, गाडी चालवतात.
कोणाची?
असंच भाड्याची.
बर.
हां.
मग पोलीस स्टेशनमध्ये काय कंप्लेंट वगैरे केलं?
नाही सर, केलो नाही. ते आमचा भाऊ वारलाय त्याच्यामुळं.
कोणा?
आमचा भाऊ वारल्यामुळं ती नाही ते तसल्या भानगडीत केलं नाही.
बर बर. मग कोणी नंबर दिला हा माझा तुम्हाला?
हां.
नंबर कोणी सांगितला माझा?
आमचा मावस भाऊ आहे की.
कोण?
धनंजय गायकवाड.
धनंजय गायकवाड कुठे?
म्हणजे त्याला पण इथलीच दिले, मामाचीच मुलगी दिले.
नाही नाही, तुम्हाला असं मी मदत करतो मग तुम्हाला कोणी सांगितलं का? तुम्ही व्हिडिओ बघितलो?
हा, व्हिडिओ पण बघितला, त्यांना पण सांगितले आम्हाला.
बर बर बर.
आम्ही कुठं असं केस वगैरे काहीच केलं नाही सर.
बर.
हां.
त्यांना विचारायचं तुम्ही नांदायचं नाही म्हणताय का त्यांना?
मी नांदायला तयार आहे, तिने नग म्हणाला तर.
कशाबद्दल?
काय माहित आहे ते घरच्यावानी पण आमच्या असं घाण घाण बोलायलाच का लेकरू माझं नाही, ही नाही ते नाही म्हणून का घरच्या जरा मारल्यात आमच्या.
बर बर.
मग त्याच्याबद्दल तिने बोलल्यात वाकडं वडिलाला चुलत्याला
हां हां हां. तुमच्या आई वडिलाचं म्हणणं काय?
ती भांडणं करतात.
तुमच्या आई वडिलाचं म्हणणं काय?
आई वडिलाचं काय धाडायला तयार आहेत त्याने बी.
बर.
हां. त्याने नग म्हणाल्यात मीच मीच लेकरू नेतो माझं माझं म्हणाल्यात.
5 वर्ष झालं तुम्ही आजपर्यंत तुम्ही कसं काय बसला?
नाही सर, नाही तसल्या भानगडीत गेलोच नाही आम्ही. ती भावाचं पण दुःख झालं, जवळचं नातं हाय म्हणून उगं गपचीप बसलो आम्ही.
जवळचं नातं आहे म्हणून
कोणची आत्याची मुलगा आहे का?
हां, आत्याचाच मुलगा आहे.
बर. ते सांगत नाही किती जवळ जर राहिलं तर तुम्ही 5 वर्ष झालं म्हणता, लग्न होऊन 6 वर्ष, बरोबर?
काही बोलता बी येत नाही. म्हणजे सर आज उद्या येत्याल टाळ्यावर म्हणून बसलो गपचीप आम्ही.
मग असं कसं गप्प बसतं ते विचार करण्याची गोष्ट आहे असं.
आम्हाला ही असल्या कुठे नाही, आम्ही गेलोच नाही असल्या भानगडीत.
तुम्हाला तुमच्या आई वडिलाला पण कळालं नाही का 4-5 वर्ष ठेवून घ्यायला?
बोलवून घेतलो सर, त्याला बोलवू बोलवू घेतलो आम्ही इथं घरी. गावातल्या माणसा बोलायला बरोबरच म्हणला. 2 महिने घरी नेऊन ठेवला.
हम्म, हम्म.
मग आशेला
मग त्यावेळेसच मला कॉन्टॅक्ट करायचं ना, मी चांगलं त्याला जोड्यान मारलो असतो.
आम्हाला भया ओळख बी नव्हती सर, आम्हाला काही माहिती नव्हतं. झालं माझा बारका मुलगा वारला, त्याच्यामुळं बी आम्ही दुःखी झालो.
हम्म, हम्म, हम्म.
मग ती तुमचं आता ती भाषण बी ऐकलो आणि ते आमच्या बहिणीच्या मुलाने बी सांगितलं, आई असं असं हे बघ, आणि तो त्यांनी मला सांगितले, हो सांगेल तसं मी ऐकलो म्हणून म्हणला, म्हणून आता नंबर दिला असेल तुम्हाला
बर बर बर.
आमचा.
हम्म, हम्म.
आणि आम्ही तेवढे केले नाही, राहू जा आता जवळचे नाते होते, मी येईल येईल आज उद्या येईल म्हणत बसलो.
पण असं नसते ना काकू, मी काय म्हणतोय, माणूस किती काय असलं तर 5-6 वर्ष कोण थांबू शकते का मला सांगा?
आता का करा सर, आहे ना गेल्यावर येईना गेल्यावर का करावं आता, कुठं पळतेच्या माग लागावं, जवळचं नातं आहे. आता त्यांची काय सोय असेल कुठं म्हणून त्यांनी तसं करत असेल. आता आपल्या मुलीला एक मुलगी झाली, आता घराच्या बाहेर कुठं पिटवावं पळणाऱ्याच्या मागं म्हणून बसला.
हम्म, हम्म.
ते तेवढ्यामध्ये आमच्या मुलाचं एक तसलं झालं म्हणून दुःखी होऊन बसला आम्ही.
हम्म, हम्म.
आता का करावं सांगा बरं तुम्ही.
काय झालं मुलाला तुमच्या?
काय व्यसन करत होतं, मग का त्याच्या डोक्यात भरलं की आत्महत्या करून घेतलं.
बापरे.
लग्न झालं नव्हतं काय नाही, ती दुःख घेऊन आला गटगट तसंच. लग्नाला आलेला 22 वर्षाचा मुलगा.
दारू पित होता.
हो, वाहन ऑटो चलवीत होता, ऑटो घेऊन दिलतो.
बर. मग तुम्ही एवढं उशीर कॉन्टॅक्ट करताय म्हणलं किती अवघड हो.
का करा भैया, आता का करावं, काही सुधारणार नीट. अजून बी माहिती नव्हतं ते तुमचं आता त्या ह्याच्यावर ऐकलं बी.
जग दुनिया पूर्ण ह्याच्यावर चालू आहे, टीव्हीवरती मोबाईलवरती लोक बघाल ते मोबाईलवर तुम्ही सगळ्यांचे बघता करता, तुम्ही सगळं बघायचं ना ह्याच्यावर अगोदरच.
हां
मुलगी शाळा शिकली नाही का?
हां. नाही, खेड्यातले कुठली शाळा शिकायला,
हेच न शिकण्याचा परिणाम असा असतो बघा.
खेडेगावातले. हा, बरोबर आहे.
न शिकण्याचा परिणाम असा असतो. तुमच्या गावातले लोक पंच वगैरे बसवल्यानंतर काय म्हणतात?
त्यांना म्हणतोय आज का करलालेस, तुमचं मावळ्या आणि तुमचे वडील वारल्यावर तुम्हाला लहानचं थोन केले, सांभाळले, तुमचे लग्न केले, दोघं भाव आहेत.
बर बर.
त्याचा बी वडील वारला, आमच्या नंदचा मालक वारल्यात. मग आम्ही त्यांना लहानचं मोठं बी केलं, राहू जा आता कुठली मुलगी बघत बसावं ह्यांना म्हणून दोन्ही भावाला जवळच मुली दिलं. ती एक नांदवीत आहे, दोन लेकरं आहेत त्याला थोरला.
बर बर.
आणि ही आता असलं करलेला ह्यानं. 2 महिने नेला माणसावर ने म्हणल्यावर आज का करला घेऊन जा, लेकरू शान उलाले म्हणल्यावर 2 महिने नेला, नेऊन घरी सोडला, गावाकडे येणं नाही ना जाणं नाही. मग आता किती दिवस ठेवा, मग येणं ना जायना म्हणून आणून घेतलं आम्ही परत आज माघारी. आता का करा ह्याच्यावर इलाज बघा.
चालते. काय तुमचे नंदाचं काय म्हणणं आहे याच्यामध्ये तर?
नंदचं म्हणणं काय, नांदवावं त्यानं असं कसं करलाय, लेकरू झालं बाळ झालं, पाचशे मुलगी आहे.
बघितलं बघायला पण येत नाही का मुलीला त्या?
हा, इथे इथंच राहते.
मुलगा येत नाही का?
मुलगा येत नाही तिचा, तिच्याकडे बी तिला बघत नाही, तिला बी मारले येऊन दोघा भावाने मिळून.
दोघं भावांनी म्हणजे कोण भाव आणखीन?
त्याचा भाऊ एक थोरला,
कुठे असते त्यांनी?
त्यानं लातूरला राहते
काय करते ते लातूरला राहून?
अपार्टमेंटवर वॉचमॅन म्हणून,
अच्छा बरं. आणि तो ड्रायव्हर.
आणि ते ड्रायव्हर आहे.
तो दोन्ही मुलं येऊन आईला मारले.
हा, आईला मारली.
बापरे. का दारू पितात दोन्ही का?
ते काय ती थोरलं.
दारू पिऊन मारलं म्हणलं असं किती बेकार लोक आहेत, आईला मारा म्हणल्यावर.
हा, हे का असले यांना वळण नको, माती नको, काय नाही.
यांना जोड्यानं मारला पाहिजे ह्यांना.
हा.
किती हरामखोर लोक आहेत ते.
हा.
सर, त्यांचं मन स्थिर नाही, असं एका ठिकाणी कामधंदा करावं ही करावं नाहीच बघा.
हं, हं, हं.
उगं कुठं बी जागे बदलू बदलूच असं करतात.
म्हणजे?
इथं राहू का तिथं राहू, चार रोज इथं राहायचं, चार रोज तिथं राहायचं.
म्हणजे भाऊ पण तिथेच असतो का ते वॉचमॅन पशीच?
नाही नाही, ती दुसरीकडे राहत आहे, लातूरमध्ये राहत आहे.
दोन्ही एक जागी असतात का वेगळे वेगळे?
नाही, वेगवेगळे राहतात.
अच्छा, बर. पण असं कसं काय 5 वर्ष वेगळं तुमच्यापासून, मग काय दुसरं लग्न करून घेतलं ह्याने का?
नाही, ते आमच्या आम्हाला असं बघत नाही आमच्याकडं.
मग तुम्हाला माहिती नसेल, मग दुसरं काय तर लग्न करून घेतलं असेल मग त्यांनी.
काय तर असेल मग आता.
काय माहीत सर, आम्हाला काहीच त्याने कळू देणार गेलं तर.
5-6 वर्षाची वर्ष येत नाही म्हणल्यावर, 5 वर्ष येत नाही म्हणल्यावर खूप मामूली गोष्ट आहे. मग कळायला पाहिजे थोडं ते.
तर त्याने असं मी डिलेवरी पुन्हा झाली तर लेकराला देखील झोकून बघायला नाही त्याने.
तेच तेच ना म्हणतोय मी.
हां.
5 वर्ष तुम्ही बघितलं, येऊन स्वतः विचारलं सुद्धा नाही म्हणल्यावर किती वेगळी गोष्ट आहे.
बघा की आता.
मग कसं करू द्या, तिथे येऊन भेटू द्या का विषय?
हां.
तिथे येऊन मिटू द्या का त्याला, चांगला जोड्यानं मारतो त्याला, ऑटोमॅटिक त्यांना कसं नांदवत नाही ते बघतो मी.
हा.
बर बर सर, आता तुम्हीच करा आता.
तुम्हाला इकडं तिकडं पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी काय जायची गरज नाही. मी येतो आणि तिथे येऊन मिटवतो विषय.
बर बर. हो हो सर, जमते.